श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 436. एलाइसाच्या भाऊ बीजेचा स्वीकार. महदाईसा व भट्टोबास इत्यादी रिद्धपुरात जाण्यासाठी निघाले. सर्वज्ञ त्यांना वाट लावताना थोड्या अंतरा पावेतो त्यांच्यासोबत भक्तजनासह निघाले. त्यावेळी सर्वज्ञांना दुसऱ्या गावाला जाण्याची प्रवृत्ती झाली. सर्वज्ञांनी बाईसाला तयारी करायला सांगितले. तेव्हा सर्वांनी सर्वज्ञांना राहा असे म्हणून विनंती केली, परंतु सर्वज्ञांनी कोणाचेही ऐकले नाही. महदाईसाने एलाईसाला सांगितले, येल्लो, तू सर्वज्ञांना राहण्यासाठी विनंती कर आणि असे म्हण की जीजी, मी सर्वज्ञांच्या ठाई भाऊबीज करेन. मग ती सर्वज्ञांजवळ आली. सर्वज्ञांच्या उपारण्याला पीठ घेतला आणि म्हटले, जीजी, आपण राहा जी राहा, मी आपल्याला भाऊबीज करेन. सर्वज्ञांनी विचारले, तुमच्याजवळ काय आहे? तिने सांगितले, माझ्याजवळ चार दाम आहेत, त्याचे मी लाडू करीन. सर्वज्ञांनी तिची विनंती स्वीकारली. मग महदाईसा रिद्धपुरास निघाली. सर्वज्ञांनी एलाईसाला सूचना दिल्या. सर्वज्ञांनी सांगितले, आपणच गहू दळावे, आपणच सोजी काढावी, आपणच शेव तयार करावी, आपणच शेव तळावी, आपणच लाडू बांधावे. लाडू कसे करावे हे विचारता येईल, परंतु कोणाकडून करून घेता येणार नाही. तिने हो जी म्हणून मान्य केले. मग ती जे जे करायची ते ते बाईसाला दाखवायची. असे लाडू बांधले आणि लहान पाटीत घालून वर कपडा झाकून घेऊन आली. सर्वज्ञांपुढे ती पाटी ठेवली व सर्वज्ञांना दंडोते घातले. श्रीचरणा लागली. मग बाईसाने एलाईसाचे हात पाहिले तेव्हा दोन्ही हात कुंकवासारखे लाल झाले होते. बाईसाने सांगितले, बाबा बाबा, बटिकाचे दोन्ही हात कुंकवासारखे लाल झाले आहेत. सर्वज्ञांनी तिच्या हातावर श्रीमुखातील पानाची फिंक घातली आणि तिच्या करवी दोन्ही हात चोळविले. एवढ्याने दाह कमी झाला आणि हात थंडगार झाले. मग ते लाडू देवांनी आपल्यासाठी उपयोगात आणले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.